12 सप्टेंबरला एक मराठी चित्रपट येतोय, ज्या चित्रपटाचं नाव आहे बिन लग्नाची गोष्ट आणि त्यातले कलाकार आपल्यासोबत आहेत डॉक्टर गिरीश ओक सर आहेत आणि nivedita saraf मॅडम आहेत. एक वेगळा विषय आणि एक वेगळा विषय 12 सप्टेंबरला प्रेक्षकांना एका नव्या मोठ्या पडद्यावरती पाहायला मिळणार आहे. हा विषय ज्यावेळी तुमच्याकडे आला तेव्हा पहिली गोष्ट काय वाटली की एक नवा विषय आपण घेऊन जातोय. मालिका पाहिलेली आहेत, अनेक चित्रपटामधून तुम्ही पाहिलेली आहे, सरांना देखील पाहिलेला आहे. हा वेगळा चित्रपट एक वेगळ्या धाटणीचा आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येतोय. पहिली काय नेमकी स्क्रिप्ट पाहिल्यानंतर तुमचं प्रतिक्रिया?
<coughs> सर्वप्रथम म्हणजे ह्या चित्रपटाची गोष्ट खूप चांगली आहे, ज्यासाठी मला हा चित्रपट करावासा वाटला. खूप सुंदर, सहज असे लिहिलेले संवाद आहेत, अतिशय गोड, हळूवार, कोणालाही त्या त्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यांच्याशी आयडेंटिफाय करता येईल अशा व्यक्तिरेखा आहेत आणि खूप मस्त स्टारकास्ट आहे. चारच व्यक्तिरेखा आहेत या सिनेमामध्ये, उमेश, प्रिया, मी आणि गिरीश, आणि चारही व्यक्तिरेखांना उत्तम न्याय दिला गेलाय. त्यामुळे हा चित्रपट करायला मला खूप मज्जा आली.
गिरीश सर, तुमचं?
काय हेच साधारण आदित्यने मला याची गोष्ट मला फोनवर सांगितली आणि ते कॅरेक्टर आणि ते एकंदर सगळी गोष्ट इतकी छान होती आणि त्याला एक छान असा एक फ्लो होता आणि कॅरेक्टरसुद्धा मला माझ्या आत्ताच्या या वयाला एकंदर माझ्या अपिअरन्सला अतिशय सूट होणारं होतं आणि म्हणूनच ते ॲक्च्युली त्यांनी मला ते सांगितलं आणि आवडलं. आणि त्यात काय म्हणतात, सोने पे सुहागा तसं त्याचं शूटिंग लंडनला असणार होतं, तो एक वेगळा अनुभव होता. माझ्याबरोबर निवेदिता असणार होती, जे जिच्याबरोबर मी खूप छान सिरियल त्याच्या आधी नुकतीच केलेली होती. सो सगळ्याच गोष्टी हो म्हणण्याजोग्याच होत्या, नाही म्हणण्याजोगं काहीच नव्हतं. आवडलं, खूप आवडलं. करताना पण आवडत गेलं आणि बघितल्यानंतर त्याला आपण म्हणतो ना, काय म्हणतात, समाधान वाटतं आपण बघताना. जेव्हा ते केलेलं काम नाटकात तुम्हाला त्या प्रत्येक वेळी कळत जातं, फिल्मला ते कसं ना खूप मोठा एक पॉज जातो आणि खूप उत्कंठा वाढत जाते, काय तुम्ही केलेलं आहे ते कळतच नाही. सिरियलचं तरी पटापट एपिसोड दिसतात, ह्याचं नाही तसं थांबणं. ते बघितल्यानंतर मात्र खूप बरं वाटलं की आपण जे केलं ते खूप छान केलं.
व्यक्तीच्या जीवनामध्ये नाती खूप महत्त्वाची असतात. तुम्ही देखील पाहिलं आम्ही आता त्रास झालेला आहे. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नाती किती महत्त्वाची असतात, त्या एकटेपणाचा कोरडपणा किती वाटतो, नाती किती महत्त्वाची असतात आपल्या सगळ्या याच्यामध्ये जीवनामध्ये, ज्या चित्रपटामध्ये तुम्ही व्यक्तिशः दाखवता?
आहेतच. म्हणजे मला गंमत कधी कधी वाटते की संपर्काची साधनं प्रगत झाली आणि संपर्कच तुटला.
मोबाईल is a संपर्काचं साधन आहे, ते एकमेकाशी कनेक्ट होण्याचं, आणि तेच तुम्हाला डिस्कनेक्ट करतंय. सो ते खूप घातक आहे सध्या. नाती म्हणजे मला कधी कधी इतकं गमतीशीर वाटतं, मी सेटवर कधी मोबाईल फोन नेत नाही. माझा मोबाईल फोन मेकअप रूममध्ये ठेवलेला असतो आणि मी जेव्हा माझा शॉट झाल्यानंतर असं बघतो आजूबाजूला, तेव्हा आमचे सहकलावंत सगळे एकत्र बसलेले असतात असं कोंडाळ करून, आणि प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि ते कोणी एकमेकाशी बोलत नसतात. तर ही तर नाती आहेत ती तिथली आहेत. घरातली नातीसुद्धा तशीच झाली आहेत. घरात प्रत्येकजण आपापला मोबाईल घेऊन बसलेला असतो आणि तर ते काय होणार आता आपण सांगू शकत नाही, पण त्या नात्यांबद्दल हा चित्रपट सांगतो की ती नाती महत्त्वाची किती असतात, ती कशी जपली पाहिजेत. सो खूप गरज आहे त्याची. आपण डिस्कनेक्ट होत चाललोय, तुटत चाललंय सगळं, आणि त्याच्यातलं जे वाक्य होतं की एकाकीपणा वाढत चाललाय,
तुम्हाला चित्रपट तुमचाही संदेश देणार आहे.
नक्की तो सुद्धा असे अनेक संदेश त्यातनं मिळतील, पण त्यातनं तो एक संदेश मात्र आहे, डेफिनेटली आहे.
मॅडम, कौटुंबिक चित्रपट तुम्ही मालिकांमधून आम्हाला पाहायला मिळाला, इतर चित्रपटांमधून पाहायला मिळाला. हा देखील त्याच धाटणीचा चित्रपट आहे की एक वेगळा संदेश देणारा आपल्याला पाहायला मिळेल?
नाही. हा चित्रपट पण नातेसंबंधांबद्दलच सांगतो. कसं असतं, गोष्टीनं थोड्याफार फरकाने त्याच्यामध्ये विषयांमध्ये काही फारसा फरक नसतो, त्याच्या धाटणीत असतो, त्याच्या मांडणीत असतो. तर कशा रीतीने हा विषय नातेसंबंधांबद्दलचा विषय कशा रीतीने मांडलाय ते फार इंटरेस्टिंग आहे या सिनेमामध्ये. म्हणजे कुठेही मांडताना काय म्हणूया आपण, त्याच्यामध्ये असं खूप मोठा ड्रामा की त्याच्यात खूप मोठं असं काहीतरी घडतोय असं नाही, कारण आपल्या रोजच्या आयुष्यात तसं घडत नसतं. आपल्या रोजच्या आयुष्यात पण कसं छोट्या छोट्या गोष्टींमधनं तुम्हाला आनंद, दुःख किंवा तुम्हाला काही एखादा संदेश मिळणं असेल किंवा जाणीव होणं असेल गोष्टींची, तशा त्या छोट्या छोट्या गोष्टीच तुम्हाला करून देत असतात. आणि तीच ह्या चित्रपटाची गंमत आहे. हे अशा प्रकारचं स्टोरी टेलिंग आपण विसरून गेलोय. प्रत्येक वेळेला काही ते धाम धूम झालं पाहिजे अशी काही गरज नाहीये ना, कारण ते आपल्या आयुष्यात नसतं. रोजच्या आयुष्यात कसं जे असं ना, आणि त्यामुळे ते जास्त भावतं आणि ते जास्त तुमच्यापर्यंत पोचतं. आणि ह्या व्यक्तिरेखा तुम्हाला आपल्या रोजच्या आयुष्यात आपण जे आजूबाजूला बघतोय त्याच्याशी कनेक्ट असणाऱ्या व्यक्तिरेखा आहे आणि प्रसंग पण तसेच आहेत. त्यामुळे तो ह्या पूर्ण कथेतला, मांडणीतला, आणखीन त्याच्या प्रेझेंटेशन मधला जो फ्रेशनेस आहे आणि जो गोडवा आहे ना, तो मला फार आवडतो या चित्रपटातला. की नक्कीच मनोरंजन तर होणारच, त्याचबरोबर थोडंसं प्रबोधनही होणार, त्याचबरोबर हा चित्रपट तुम्हाला थोडासा अंतर्मुखही करेल.
चित्रपट आणि मालिका, तुम्ही सर मालिकांपासून सुरुवात, तुमचं देखील मालिकांपासून सुरुवात. चित्रपट आणि मालिका यांच्यामध्ये काय वेगळेपण वाटतं की दोन्हीमध्ये पण काम
मालिका नाही, माझी आयुष्यात सुरुवात झाली खरी नाटकापासून.
नाटकापासून
नाटक, चित्रपट आणि मग मालिका केल्या मी. म्हणजे पहिल्यांदा. तर तुमचा प्रश्न काय, चित्रपटात काय?
मालिका आणि चित्रपट यांच्यामध्ये दोन्हीमध्ये काम करताना काय सांगणं किंवा काय वेगळेपण वाटतं, मजा कशामध्ये येते दोन्हीमध्ये येते काय?
नाही, <laughs> ऍक्च्युली मी म्हणेन ही चार माध्यम आहेत. म्हणजे रेडिओ पण एक माध्यमच धरूया आपण. रेडिओ आहे, नाटक आहे, टीव्ही आणि सिनेमा आहे. ही ना चारही माध्यमं आपापल्या ठिकाणी खूप स्ट्रॉंग आहेत. त्यातलं एक तुम्हाला आवडतं का, एक आवडत नाही का, असं नाही मला सांगता येणार. मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये वॉटर टाईट कंपार्टमेंट्स नाही आहेत. त्या चारही माध्यमानं त्याच्यात काम करताना तुम्ही जे काही शिकता त्याचा सगळ्यामध्ये उपयोग होतो. जसं तुम्ही रेडिओमध्ये काम करताना की माईक समोर ट, ठ, फ किंवा कसे उच्चार आले पाहिजेत तुमचे, कसं बोलायचं, त्याचा तुम्हाला सिनेमासाठी डबिंग करताना त्याचा फायदा होतो. सेम वे नाटकामध्ये तुम्ही एक महिना रिहर्सल करून एक व्यक्तिरेखा फुलवत असता, पुढे नेत असता, त्याचा फायदा सिरियल करताना तुम्हाला व्यक्तिरेखा कशा रीतीने तुम्ही पोर्ट्रे करायची, त्याची बॉडी लँग्वेज काय असली पाहिजे, कसं असलं पाहिजे, ह्याचा तुम्हाला फायदा मिळतो. कारण टेलिव्हिजन हे नाटक आणि सिनेमाच्या मधलं माध्यम आहे आणि सिनेमा असं एक माध्यम आहे की जे कोणी आपण लार्जर दॅन लाईफ आहे. पण आता काय झालंय, आता OTT मुळे म्हणा किंवा आता मल्टिप्लेक्समुळे म्हणा, पूर्वी कसं होतं ना, एक सिंगल हे सिनेमा, सिंगल स्क्रीन सिनेमा, त्याचा जो आवाका होता आणि त्याचं जे एक लार्जर दॅन लाईफ असणं होतं, ते आता थोडंसं मी म्हणेन थोडंसं आणखीन कमी होऊन एक वेगळा मल्टिप्लेक्स सिनेमा असं आपण म्हणतो अलीकडे, की जे एक छोटीशी हळूवार गोष्ट असते, हा मल्टिप्लेक्स सिनेमा आहे. म्हणजे काय की एक छोटा ऑडियन्स एकत्रित बसून बघून एन्जॉय करू शकेल अशा प्रकारचा सिनेमा आहे. सो असे हे सगळे त्या एकाच तुम्हाला एक्सप्रेस करायची माध्यमं वेगळी आहेत, पण जे एक्सप्रेशन आहे ते सेमच आहे सगळीकडे, फक्त त्या त्या माध्यमानुसार तुमची पद्धत बदलेल एक्सप्रेस करायची. So I love to act in all four. म्हणजे मला नाटकही तितकंच जवळचं आणि प्रिय आहे एकदम, मला टेलिव्हिजनही आवडतो करायला आणि मला सिनेमा तर आवडतोच आवडतो. I love to act in all the सगळ्याच माध्यमात.
चित्रपट बघितल्यावर जास्त चांगलं कळेल असं वाटतं मला. वय ही मनाची अवस्था असते असं पुलंनी कुठेतरी म्हटलेलं आहे एका नाटकात. तसंच या भूमिकेच्या बाबतीत आहे. तो वयाने मोठा आहे फक्त, बाकी तो खूप तरुण आहे. खूप सगळ्या बाबतीत त्याला स्वागत आहे सगळ्या गोष्टींचं. तो तसाच इतका दिलखुलास आणि खूप नवीन गोष्टींना आत्मसात करणारा, काही कारणांमुळे बनला आहे आणि नंतर तो जे काय वागतो ते त्या गोष्टींमुळे खूप असा होतो. आणि मला वाटतं ती व्यक्तिरेखा खूप छान आहे, आवडेल लोकांना असं मला वाटतं. त्यामुळेच मलाही आवडली, मी केली.
भूमिका जगतो ती भूमिका. तुम्ही जेव्हा हा चित्रपट करत असताना बऱ्याचशा गोष्टी अशा असतात आपल्या घरामध्ये घडलेल्या आहेत आणि आपण सहजपणे शूटिंग दरम्यान.
होतं बरेचदा कुठेतरी काहीतरी साम्य असतं, पण शेवटी मला असं वाटतं की भूमिका जगणं किंवा परकाया प्रवेश वगैरे असं नसतं असं मला वाटतं. हा मी आणि ही माझी भूमिका असंच असतं. जर का तसं व्हायला लागलं तर कोणी जर म्हणायला लागलं तर त्याला पहिल्यांदा काही करायचं असेल त्याला सायकियाट्रिस्टकडे पाठवायला पाहिजे असं मला वाटतं, कारण ते तसं नसतं. काहीतरी मी आता भूमिकेत गेलो आहे वगैरे खोटं आहे ते, भान ठेवावं लागतं. कारण मला कॅमेरा कुठे आहे, माझा सहकलावंत कुठे आहे, माझा लाईट कुठून येणार आहे, मला वाक्य काय म्हणायचं आहे, हे चित्रपटात किंवा सिरियलमध्ये आणि नाटकात मला एक्झिट कुठे घ्यायची आहे, मला नंतरचे कपडे कुठले घालायचे आहेत, हे सगळं भान म्हणजे सामान्यपणे जेवढी भानं बाळगावी लागणार नाही त्याच्यापेक्षा दसपटीने जास्त भानं खरं तर तिथे बाळगायला लागतात. याचा अर्थ मी आता भूमिकेत शिरलो असं करून चालणार नाही. सो जास्त एक्स्ट्रा कॉन्शियस राहावं लागतं. पण बऱ्याचशा गोष्टी साधर्म्य असलेल्या येतात आणि मग तिथे एक खसखस पिकते, अरे असंच झालं होतं, तसंच झालं होतं, असं प्रत्येकाच्या बाबतीत असतं. तिथे वेगवेगळ्या ठिकाणचे लोक, वेगवेगळ्या ह्याच्यात राहिलेले लोक एकत्र आलेले असतात, ते त्या भूमिकांपुरते एकमेकांशी समरस झालेले असतात, पण त्यांचं त्यांचं व्यक्तिगत काहीतरी आयुष्य, अनुभव हे साधर्म्य येतच आणि मग ते काहीतरी कोइन्साइड झालं की मग त्याच्यावरनं गंमत होते. पण ते सगळं तेवढ्याच पुरतं जाऊन ऑफ स्क्रीनला ते ठेवून तुम्हाला परत ते करावं लागतं. अशा गमती जमती होतात बरेचदा, नेहमीच होतात, पण त्या तेवढ्यापुरतंच, त्या स्क्रीनवर येत नाहीत. स्क्रीनवर तुम्हाला दिसतं ते दोघांचं काम.
अगदी शेवटचा प्रश्न, 12 सप्टेंबरला चित्रपट येतोय, काय प्रेक्षकांना आवाहन कराल? गणपती येणार आहेत आणि त्याच मुहूर्तावरती तुमचा चित्रपट येतोय, म्हणजे गणपती गेल्यानंतर काय प्रेक्षकांना आवाहन कराल?
का आम्ही मनापासून आम्हाला खूप आवडलं, आमच्या लेखकाला, आमच्या दिग्दर्शकाला, आमच्या टीमला, आमच्या सगळ्यांना खूप आवडलं म्हणून खूप आवडीने मनापासून एक कलाकृती तयार केलेली आहे. ती तेवढ्याच मनापासून तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघा आणि आम्हाला तरी खात्री आहे तुम्हाला ती आवडेल. आवडली तर इतरांना सांगा, इतरांनाही ती चित्रपटगृहात येऊन बघायला सांगा. बस एवढं, अजून काय मागणार मी आता गणपतीकडे तेवढंच मागतो मी की गणपतीनंतर तुम्हाला आमचा चित्रपट बघायची बुद्धी तो बुद्धिदाता देवो. <laughs>
एक सर्वांगीण सुंदर असा एक सिनेमा तुमच्यासमोर येतोय. उत्तम कथानक, उत्तम दिग्दर्शन, उत्तम अभिनय, उत्तम निर्मिती मूल्य, त्याचबरोबर नेत्रसुखद अशा सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असलेला हा सिनेमा आहे आणि तो बघायला तुम्ही नक्की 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 चित्रपटगृहात या, कारण सिनेमे चालले पाहिजेत मराठी. आपण बाहेर पडून ते बघितली पाहिजेत. आता जरा नाटकं छान चालतायत, तुम्ही नाटकं बघायला बाहेर पडताय, तसंच आता सिनेमा बघायलाही बाहेर पडा. ह्या सिनेमासाठी नक्की तुम्ही थिएटरमध्ये येऊन सिनेमा बघा. सिनेमा तुम्हाला नक्की आवडेल ह्याची मात्र मला खात्री आहे. आणि गणपतीकडे मी तेवढंच मागते, सगळ्यांचे सिनेमे चालावेत, तसा हा सिनेमा सुद्धा चालावा अशी माझी खूप इच्छा आहे.
सहकुटुंबांना हा चित्रपट 12 सप्टेंबरला प्रदर्शित होणार आहे. तुम्ही देखील सहकुटुंब हा चित्रपट पहा. धन्यवाद.